अंबरनाथमध्ये कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते जनसंपर्क कार्यालय तसंच शिवसेना शाखेचं उद्घाटन. नुकतंच मनसेतून शिवसेनेत दाखल झालेले माजी नगरसेवक संदीप लकडे, कुणाल भोईर आणि स्वप्नील बागुल यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन तसंच भास्कर नगर येथील शिवसेना शाखेचा लोकार्पण खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळेस खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उपस्थित जनसमुदायास संबोधित करताना वाळेकर कुटुंबियांचं विशेष कौतुक केलं. शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात अनेक विकास कामं झाली असून यापुढेही शहरात विकासाची गंगा वाहत राहील. तसंच इतर शहरांच्या तुलनेत अंबरनाथ शहरात मोठ्या प्रमाणात विकासाची कामं झाली असल्याचं खासदार डॉक्टर शिंदे यांनी सांगितलं. यावेळेस शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर आणि शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला तसंच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज अंबरनाथमध्ये विविध जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन सोहळा पार पडतोय. आज 4-5 जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन या अंबरनाथमध्ये आहेत आणि सगळेच जोरात जे आहे हे लोकांचा उत्साह, प्रचंड उत्साह जो आहे तो पाहायला मिळतो इथे. आणि जी कामं आम्ही गेल्या अंबरनाथमध्ये गेले अनेक वर्ष करतोय तो विश्वास देखील जो आहे तो लोकांमधून पाहायला मिळतोय. बघा, कोणाला काही जरी बोललं कोणी, जनता जनार्दन ही ठरवणार आहे. मी महायुतीचा कार्यकर्ता आहे, मी नेहमी महायुतीचा महापौर बसेल, महायुतीचा नगराध्यक्ष बसेल हेच बोलणार आणि महायुतीसाठीच काम कसं काय करता येईल हे करत राहणार आहे. कोण बोलत असेल 1,00,000% नगराध्यक्ष बसणार, ह्याचा बसणार, त्याचा बसणार, बघा मी महायुतीचा कार्यकर्ता आहे. आम्ही लोकसभा महायुतीमध्ये लढलो, विधानसभा महायुतीमध्ये लढलो. आता नगराध्यक्ष असेल किंवा महानगरपालिका असतील या महायुतीमध्येच लढला पाहिजे असं आमचं मत आहे. पण कोणाचं जर मत वेगळं असेल, कोणाला जर स्वबळावरती ताकद आजमावायची असेल तर त्याची देखील तयारी आहे. बघा, कोण काय करतं ह्याच्यापेक्षा आम्ही काय करतो. आम्ही काय म्हणालो, नगराध्यक्ष जो आहे हा महायुतीचा, इलेक्शनची तयारी तर चालू केलेली आहे आम्ही, पण चांगला प्रतिसाद जो आहे तो लोकांचा मिळतोय.